श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. पौर्णिमेचे उपाय बरोबर आजच्या दिवशी मी घेऊन आले आहे, कारण उद्या दिवसभर आहे पौर्णिमा आणि पौर्णिमेसाठी काही खास उपाय केले तर आपल्या आयुष्यातले बरेचसे काही जे त्रास असतात ते कमी होण्यासाठी मदत होते. बरीच लोक अशी आहेत बघा ज्यांचा अमावस्येला मूड बिघडतो, पौर्णिमेला थोडा शांत होतो. अमावस्येला भरती आणि याला ओहोटी असं काहीतरी समुद्रशास्त्र आहे की भरती ओहोटीच्या त्रासामुळे आपल्या मनावर पण त्याचा परिणाम होतो आणि मानसिक तणाव खूप जास्त येतो. बरेच बरेच असे लोक आहेत की अमावस्येला आणि पौर्णिमेला, मला स्वतःला सुद्धा अमावस्येला थोडा त्रास होतो, निगेटिव्हिटी वाटते, आजारी असल्यासारखं वाटतं, चिडचिड होते. पहिल्यांदा खूप व्हायची, आता जसे जसे मी उपाय करायला लागले मनशांतीसाठी तसं तसं त्याचा प्रभाव कमी झाला. नाही तर तुम्ही बऱ्याच व्यक्ती जर व्यवस्थित पाहिलं तर तुम्हाला जाणवेल, अरे अमावस्येला या व्यक्तीला एकतर आजार पण येतं किंवा ती खूप चिडते, अन्यथा काहीतरी अपघात तरी होतो. असं बऱ्याच घरामध्ये घडतं. तुम्हाला अनुभव असेल तर नक्की सांगा. मग अमावस्या पौर्णिमेला जास्त जोर उपायांवर माझा का असतो? कारण यामुळे तुमच्या आयुष्यामधली बरेचसे प्रॉब्लेम मिटायला तुम्हाला मदत होणार आहे. तर सगळ्यात पहिला उपाय मी तुम्हाला देणार आहे तमालपत्राचा. तमालपत्र घ्यायचं आहे उद्या संध्याकाळी सहा सात वाजता आणि तुम्हाला त्याच्यावर वरती स्वतःचं नाव लिहायचं आहे. निळा पेन घ्या, साधा पेन घेतलात, मार्कर घेतलात तरीही चालेल. आणि खाली तुम्हाला एक नंबर लिहायचा आहे, दोन कॉमा म्हणजे स्वल्पविराम पाच सात नऊ. हा नंबर तुम्हाला लिहायचा आहे तमालपत्रावर. वरती नाव लिहायचं आणि खाली हा नंबर दोन कॉमा दोन स्वल्पविराम पाच सात नऊ, two comma five seven nine हा नंबर तुम्हाला लिहायचा आहे. आणि तुम्ही तुमच्या शरीरातली सगळी निगेटिव्हिटी रिमूव्ह झाली आहे असा विचार करायचा आहे आणि हे पान तुम्हाला संपूर्ण एका डिशमध्ये जाळायचं आहे. आणि त्यानंतर ह्याची जी ॲश असते ती तुम्हाला गॅलरीतून किंवा तुम्ही जिथे राहता तिथून तुम्हाला बाहेर उडवायची आहे. तुम्हाला याचे रिझल्ट दिसतील असं तुम्हाला प्रत्येक अमावस्येला करायचंय. मला सांगा, मात्र एक रुपया खर्च आहे, एक रुपयाला एक तमालपत्राचे पान मिळत असेल. ब्ल्यू पेन प्रत्येकाच्या घरात असतो, असं एकही घर नाहीये जिथं ब्ल्यू पेन मिळत नाही. त्यामुळं हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. दुसरा उपाय मानसिक शांततेसाठी प्रत्येक अमावस्या पौर्णिमेला मी हे उपाय तुम्हाला करायला सांगते. अमावस्या असो पौर्णिमा असो, हे उपाय तुम्हाला करायचे. पौर्णिमेला हा दुसरा उपाय जो आहे तो करायचा आहे. दूध घ्यायचं कच्चं, जे न तापवलेलं आहे. खरं तर गाईचं घ्यायचं असतं, पण आता शहरामध्ये आता माझ्याच इथं आजूबाजूला एकही गाय नाहीये आणि तिचं दूध पण नाहीये. मग पिशवीतलं गाईचं दूध आणायचं, कच्चं दूध घ्यायचं एका भांड्यामध्ये, त्यामध्ये तांदूळ घालायचे आणि हे अर्घ्य चंद्राला द्यायचं. जेव्हा चंद्र संध्याकाळी दिसू लागतो त्यावेळेस हे अर्घ्य चंद्राला द्यायचं आणि ओम स्त्राम स्त्रीम सोमाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. किंवा अगदी सोपा मंत्र ओम चंद्रदेवताय नमः एवढाच म्हटला तरी चालेल. सोपा मंत्र म्हणा किंवा तुम्ही चंद्र मंत्र म्हणून जर सर्च केलं तर तुम्हाला भरपूर सारे मंत्र येतील, त्यातला कुठलाही म्हणा. असं तुम्हाला ते दूध चढवत चढवत अकरा वेळा तुम्हाला हे करायचंय. चंद्राकडे एक मिनिट त्राटक करायचंय. डोळ्यांना त्रास झाला, पापणी लावली तरी चालेल, पण एक मिनिट चंद्राची ऊर्जा, चंद्राची किरण, ज्याला मून वॉश म्हणतात, मून वॉश खूप सुंदर अगदी आहे, ते तुम्हाला घ्यायचं आहे. संपूर्ण अंगावर चंद्राची किरणे घ्यायची आहेत. टेरेस असेल उद्याच्या दिवशी अवश्य टेरेसवर जावा आणि मून वॉश करून या. तुमचं माइंड एकदम फ्रेश होईल आणि एक वेगळी एनर्जी, एक वेगळा उत्साह तुम्हाला जाणवेल. आता ब्रेसलेट, ज्यांनी ज्यांनी ब्रेसलेट खरेदी केले आहेत, ज्यांच्या ज्यांच्याकडे, माझ्या तर हातात खूप आहेत, ज्यांच्या ज्यांच्याकडे ब्रेसलेट आहेत त्यांनी त्यांनी उद्या हे सगळे ब्रेसलेट मिठाच्या पाण्याने धुवायचे आणि चंद्रप्रकाशात एका डिशमध्ये किंवा सॅलेनाइट डिश असेल त्याच्यावर किंवा साध्या डिशमध्ये ठेवायचे. हे ऊर्जा म्हणजे हे चार्ज होतात. त्याला चार्ज करणं खूप गरजेचं असतं. रिझल्ट का येत नाही असं विचारता तर ह्याला वेळोवेळी प्रत्येक पौर्णिमेला चार्ज करणे खूप गरजेचे असते. तुम्हाला एक महत्वाचे तीन ब्रेसलेट सांगते, एवढे तुमच्याकडे हवे आहेत. मनी मॅग्नेट, फिरोजा आणि पायराईट, आणि विद्यार्थ्यांसाठी ग्रीन जेट आणि नातेसंबंधांसाठी रोज ब्रेसलेट. एवढे ब्रेसलेट तुमच्याकडे जर असतील आणि सेवन चक्रा एक एक करून घ्या, दोन दोन करून घ्या, ऑफर सध्या चालू आहे. तुम्हाला याचे रिझल्ट जाणवतील. तुम्हाला हे मी चार्ज करून रेकी करून देईल आणि त्यानंतर तुम्हीही त्याला रोज स्पर्श करायचा, रोज इच्छा बोलायच्या, दर शनिवारी मिठाच्या पाण्याने धुवायचे. आपण जो उदबत्ती किंवा जो आपण धूप लावतो त्यावर दोन मिनिटं धरायचे, जप वगैरे नाही याच्यावर करायचा, नुसतं धुरावर धरायचे, एनर्जाइज करायचे आणि पुन्हा हातात घालायचे. रोज त्याच्यावर प्रेम करायचे. प्रेम करायचे अर्थ काय की रोज त्याला टच करून तुमच्या इच्छा बोलायच्या. जिब्बू कॉईन, पायराईड कॉईन हे सुद्धा नुसतं जवळ ठेवून चालत नाही, तर त्यासाठी तुमचं माइंड पॉझिटिव्ह असावं लागतं आणि तुम्हाला त्याच्याशी बोलावं लागतं. कुठलीही एनर्जी कुठलीही एनर्जी असंच काम करत नाही. आता ब्लॅक मॅजिक ज्यांना आहे, ब्लॅक मॅजिकचा त्रास होतो त्यांच्यासाठी मी तमालपत्राची रेमेडी सांगितलेलीच आहे. त्याचबरोबर कर्पूर हवन, खूप जास्त महत्वाचं आहे. खरं तर रोज माझ्या घरामध्ये रोज असतं, तुम्हाला पण जमत असेल नारळावर रोज नाही करायचं, फक्त अमावस्या पौर्णिमेला नारळावर करायचं आणि रोज फक्त दोन तीन कापूर त्यामध्ये दोन लवंगा घालायच्या आणि ते घंटी वाजवून अख्ख्या घरभर फिरवायचं. मात्र पौर्णिमेला कसं करायचं, पौर्णिमेला एक कापूर घ्यायचा, सालींसहित असू दे विदाऊट सालींचा असू दे कसाही चालेल, त्याची शेंडी बाहेरच्या बाजूला म्हणजे पुढच्या बाजूला आणि त्याची मागची बाजू आपल्याकडे सात कापराच्या वड्या घ्यायच्या, एक एक वडी त्याच्यावर ठेवत घंटा वाजवत संपूर्ण घरभर मुख्य दरवाजा खिडक्या सगळं उघडं ठेवून संपूर्ण घरभर हा फिरवायचा. सात कापूर प्रज्वलित करून झाले की हा नारळ ठेवून द्यायचा. एक दोन तीन पौर्णिमा वापरू शकता, त्यानंतर हा विसर्ज विसर्जित करा किंवा टाकून देऊ शकता. हा कधीही फोडून खायचा नाही. अमावस्या पौर्णिमेचा कुठलाही नारळ कधीही फोडून खायचा नसतो. त्याचप्रमाणे उद्या उंबऱ्यावर सुद्धा एका पणतीमध्ये आठवणीने उंबरा स्वच्छ करा आणि त्यानंतर संध्याकाळी सात कापराच्या वड्या अवश्य जाळा आणि पौर्णिमेला दोन कोपऱ्यामध्ये दोन्ही बाजूला एक एक चिमूट मीठ ठेवा आणि पौर्णिमेला हातामध्ये मोहरी घ्या, पिवळी मोहरी, आणि तुम्हाला ज्या कुठल्या मंत्रावर विश्वास आहे तो मंत्र अकरा वेळा म्हणा आणि ती पिवळी मोहरी चारी बाजूला घरामध्ये बाहेरून आत आतल्या दिशेने टाका. बघा, अनेक सारे उपाय सांगितले, हे सगळेच केले पाहिजेत का? बिलकुल आवश्यकता नाही. यातला एक उपाय करा, दोन उपाय करा, जे कराल ते मनापासून करा. सगळे केले तुमच्यासाठी अतिउत्तम आहे. कारण मला नाही वाटत असं की यातला कुठलाही उपाय खर्चिक आहे, कुठलेच उपाय यातले खर्चिक नाहीयेत. बरं, ज्यांना ब्रेसलेट हवे आहेत, पौर्णिमेचा दिवस अत्यंत उत्तम आहे, कारण उद्या सगळ्या ब्रेसलेटला मी संध्याकाळी एनर्जाइज करणार आहे, पौर्णिमा आहे. तर ज्यांना ज्यांना ऑर्डर करायचे आहेत आजच ऑर्डर करून ठेवा, म्हणजे तुमच्या नावे उद्या ते सिद्ध केले जातील. आज उद्या पौर्णिमेपर्यंत ऑफर चालू आहे. मी अजून एकदा सांगते, money magnet bracelet, seven chakra bracelet, success bracelet, rose bracelet, pyrite bracelet आणि स्टुडंट ब्रेसलेट, एवढे ब्रेसलेट तुमच्याकडे असतील, फिरोजा ब्रेसलेट, तर तुम्हाला बाकी कशाची आवश्यकता पडणार नाही. खूप जास्त काम करतात ते, हळूहळू करतात, पण एकदा काम त्यांनी सुरुवात केलं की ते थांबत नाही. त्यामुळे ज्यांना हवं त्यांनी खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.